नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला बा पाटील यांचे नाव मिळावे यासाठी स्थानिक भूमिपुत्रांचा लढा अद्यापही सुरू आहे विमानतळाचे उद्घाटन होण्याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वर्गीय दिबा पाटील यांच्या नावाला हिरवा कंदील दिला होता मात्र अद्यापही कोणताही प्रस्ताव समोर आला नसल्याने आता स्थानिक भूमिपुत्र आक्रमक झाले आहेत आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत अशी माहिती मिळते आहे विषय असा होता हे माननीय मुख्यमंत्री मोदीने तीन ऑक्टोबर रोजी भारताचे पंतप्रधान यांच्याशी भेट घेऊन अनुकूलता नावाबद्दल अनुकूलता दर्शवली नावा अशा प्रकारे चर्चा झाली होती नवीन फॉर्मेट आहे त्या फॉर्मेट मध्ये पत्र पाठवा असं सांगितलेलं आहे आमचं म्हणणं आहे ते फॉर्मेट काय आहे काय किंवा कस त्याबाबत काय विचार झाला किंवा नाही त्यासाठी उद्या आम्ही कॅबिनेटचा आहे त्या ठिकाणी वनमंत्री गणेश नाईकाची भेट घेऊन एकदा मुख्यमंत्र्यांबरोबर परत भेट घ्यायची आहे येत्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांबरोबर भेट घ्या वेळ घेतो आणि आमच्या कार्यकारिणी बरोबर डिसाइड करून पुढची दिशा आम्हाला ठरवता येईल त्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील आहोत काय काय झाले बरेच लोक वर गेलेले आहेत कुणी देवभक्त आहेत काय करायचं त्याने आम्हाला सविस्तर पत्र दिले आहे बोलून सांगितलं की आज आम्ही येणार नाही पुढची आम्ही उपस्थित राहू एवढा आश्वास दिलेला वेट आणि वॉच च्या नाही साठ आणि वेट आणि वॉच पण साठ दिवसाच्या याच्यामध्ये जर आम्हाला असं वाटलं इथे काहीतरी होते तर मात्र आक्रमक साठ दिवसानंतर